अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 3 जानेवारी. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे ज्ञानवंत होणे महत्वाचे आहे. माणसाला त्याच्या प्रश्नाची उत्तरे आसपासच मिळत असतात, असा निसर्ग भगवंताने केलेला आहे. मात्र अभ्यासाने निरीक्षण करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यांची कृपा, त्यांचे येणे झाले की साक्षात दिवाळी असते. सर्वच वादळे अडचणीची नसतात, काही वादळे वाट मोकळी करून सुद्धा देतात. भक्तांच्या बाबतीत ते काहीही सहन करू शकतात, पण भक्ताला दिलेला त्रास मात्र ते सहन करू शकत नाहीत. त्रास देणाऱ्याला ते शिक्षा करण्यात कसूर करत नाहीत. साधकाने आपले सर्वस्व वाहिले की तो गुरूंचा झाला. त्याचा सांभाळ करणे सर्वस्वी गुरूंची जबाबदारी होते. शिक्षण घेणाऱ्याला ते शिक्षण देतात, अर्थात शिक्षण घेण्याची पात्रता असेल तरच. एक भक्त श्री महाराजांना म्हणाला, महाराज मी साधना करतो पण माझे चित्त विचलित होत असते, सारखे काही ना काहीतरी विचार मनात येतात. आम्हाला आता माफ करा, मी साधना करणार नाही. गुरुंनी त्याला उत्तर दिले, अरे तुझे घर केवढे मोठे आहे, त्यात तू एक भाडेकरू ठेवला आहेस ना? त्याने उत्तर दिले, होय महाराज. आता विचार कर, त्या भाडेकरूला घालवून द्यायचे ठरवले तर तो लगेच जाईल का? हा 12 वर्ष तुझ्या घरात राहतो आहे, जाताना खळखळ करणारच ना. तसे हे चित्ताचे आहे. हृदय घर एकदम मोकळे होणार नाही. त्या भाडेकरूला जसे नानाविध प्रकाराने तू समजावून सांगशील आणि कसेही करून त्याला घराबाहेर काढशील, तसेच मनाला समजविणे गरजेचे असते. तो एक अभ्यास असतो. एका दिवसात तो भाडेकरू बाहेर निघणार नाही, तद्वत चित्तातील विषय, त्यातील मळ एकदम बाहेर पडणार नाही. श्री गुरुजी पुढे म्हणाले, एकाने तर 6 भाडेकरू सांभाळले होते. रोज रोज भांडणे होत असत.
मालक सुद्धा कंटाळला. त्यांना समजून बघितले, सांगून बघितले, शेवटचा पर्याय म्हणून घर खाली करा म्हणाला. ते असे थोडेच घर खाली करणार आहेत. ते घर खाली करत नव्हते. या 6 जणांची एकमेकाशी भांडणे होत होती. शिवाय आता ते मालकांच्याही अंगावर येऊ लागले. मालकाची शांती बिघडवून टाकली. तो वैतागला. मग त्याच्या गुरुने त्याला एक कानमंत्र दिला, तू 7 दिवसाचे सामुदायिक पारायण कर. त्यात पहाटे काकडा, सकाळी वाचन, दुपारी भजन, सायंकाळी वाचन, 5 वाजता प्रवचन, 6 वाजता हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तन, 11:30 ते पहाटेपर्यंत जागर आणि पुन्हा काकड्याचा नंबर. 6 भाडेकरूंच्या मध्ये एक मोठा चौक रिकामा आहे, तिथे हे सामुदायिक पारायण करायचे. 6 स्पीकर लावायचे व त्या 6 स्पीकरची तोंडे या 6 भाडेकरूच्या घराच्या दिशेने लावायची. त्याप्रमाणे त्यांनी सर्व व्यवस्था केली. स्पीकरचा प्रचंड मोठा आवाज सोडला. तिसऱ्या दिवशी 6 ही भाडेकरू हा हरिहाट, हा हरिनामाचा कल्लोळ व आवाजाचा गोंधळ ऐकून न विचारता घर सोडून निघून गेले. असा हा हरिनामाचा कल्लोळ जिथे या 6 शत्रूचे काही चालू नये, त्यांना वर तोंड करता येऊ नये, त्यांच्या पुढे एकच पर्याय राहतो, तोंड काळे करणे. आणि मग या 6 शत्रूने तोंड काळे केले की मन एकाग्र होते, मन हळूहळू अभ्यासात रमते, अभ्यासाने ज्ञान प्राप्ती होते. ज्ञान हाच देव आहे. ज्ञानवंत होणे गरजेचे आहे, तरच आयुष्यात आपले अंतिम कल्याण होईल. अन्यथा आपण पूर्वीसारखेच तिथेच राहू. त्यासाठी मनाची तयारी व मनाची परिपक्वता लागते, मनाची तळमळ लागते, तेव्हा ज्ञान प्राप्ती होत असते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.